हसू नको. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आज तुम्हाला दिसलंच असेल कोण आले, कोण आले. तर तिला आता आई आतमध्ये शंकरपाळ्याचं पीठ मळत्यात. इकडं मी रव्याचं म्हणजे आम्ही लाडू बनवलं. आता हे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे चालले. तर ती आली, ती पण बांधू लागते. मग कसं बांधायचं म्हणल्यावर सगळी काळजी घ्यावी लागते ना, त्याच्यामुळे दोघींच्या पण केसांची काळजी आम्ही घेतली जास्त, जास्तीत जास्त. तर असू द्या, बघ की वर तरी ती हसते, कारण की सगळे बघतात ना व्हिडिओ. तर असू द्या, काय तुम्ही सगळे बघितलं तरी काही हरकत नाही. व्हिडिओ हा बघण्यासाठीच असतो. मस्तपैकी लाडू चाललेत हे आपले छान असे शेंगदाण्याचे. अजून तूप टाकून बनवायचे, तुपाचे वेगळे, असे वेगळे आपण लाडू बनवतो. आणि तिकडं रव्याचे लाडू बनवलेत प्युअर गावरान तूप टाकून, ते पण बघा, ते झाकून ठेवले जरा. हां, कसे वाटतात सांगा कमेंट करून. आणि घ्या, ती पण ऑर्डरच आहे, आजच मला टाकायची आहे. कालच मी टाकली आहे 20 किलोची ऑर्डर, तरी परत आज अजून 6 का 7 किलो ऑर्डर मला अजून टाकायची आहे. लाडू 2-2 किलो, शंकरपाळ्या, कापण्या सगळं. तर असू द्या, टाकायते बनवून. एका ताईसाहेबांना उद्या उपवासासाठी पाहिजे. आता त्यांच्या नशिबाने उद्या घरी पोचलं तर बरंच आहे. आणि एक दिल्लीची ऑर्डर आहे, ती दिल्लीला पण द्यायची आहे. त्यांच्या मुलांसाठी तूप टाकून लाडू पाहिजे त्यांना, पौष्टिक असतात ते. तर दोन्ही बनवायचे चालले ऑर्डर. तर असू द्या, घ्या तुम्हाला कोणाला घ्यायचं आहे त्यांना. आणि ही माझी बहीण आहे, म्हणजे त्यांनी व्हिडिओत अगोदर बघितली, माझी बहीण आहे आणि छोटी बहीण आहे होय. तर ती माझी मोठी बहीण आहे, छोटी बहीण आहे. मी छोटी आहे, ती मोठी आहे. आणि परत ना भाऊ, असे आम्ही तिघे. ती सकाळी आली आहे मुंबईवरून इकडं. तर कशाला आली तुम्ही म्हणताल मग, तर बाळाचा वाढदिवस आहे रविवारी, आहे का? हां, वाढदिवसासाठी आली ना, वाढदिवसासाठी आली आहे. तर झालं आमचं जेवण वगैरे, चहा पाणी नाही झालं अजून. आधी जेवण केलं, मग म्हणलं एवढे दोन लाडू बांधून घ्यावं तर, कारण की गरम गरमच बांधता येतात, गार झाल्यावरती नाही येत. आणि मग नंतर ना शंकरपाळ्या करून मस्त चहा वगैरे प्यायचा. आणि आप्पा कुरिअरला जातात, नंतर मग घेऊन ते, कारण की पोचवणं पण जे त्याचं गरजेलं आहे, गरजेचं आहे तेच त्याचं पोचवणं. ऑर्डर भरपूर आली की लगेचच टाकावं लागते, नाही तर आम्ही सोमवारी नाही तर गुरुवारी असे 2 दिवस टाकतो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या आपले छान असे लाडू तुम्हाला.